शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक दादाने कमेंट केली, अमोल जगताप दादांची एक कमेंट आली आहे की नर्सरीमधून रोपं आणल्यानंतर आपल्याला कोणती फवारणी करायची. साधे साधे प्रश्न येत आहेत, नवीन शेतकरी आपल्यासोबत जोडले जात आहेत आणि नवीन शेतकऱ्यांचे साधेच प्रश्न राहतात, कारण अनुभवी शेतकऱ्याला ही साधाच प्रश्न वाटतोय, पण जे नवीन शेतकरी आपल्यासोबत जोडले जात आहेत त्यांना बी माझी एक नम्रतेची विनंती आहे की तुमच्या जर काही समस्या असो छोटी मोठी तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगत जावा, तुमच्या बी शंकेचं निराकरण होईल आणि मलासुद्धा व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अमोल जगताप दादांची कमेंट आहे की नर्सरीमधून रोप आणल्यानंतर त्याला कोणती फवारणी करावं. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की नर्सरीमधून आणलेले रोपं या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला लगेच लागवड करायची नाही. नर्सरीमध्ये ठेवलेलं रोप हे सावलीला ठेवलेलं असतं आणि त्याला लगेच आपण आणून उन्हामध्ये भाज घालायचं नाही, तर त्याला नर्सरीमधून आणलेलं रोप एक दोन तीन दिवस आपल्याला झाडाखाली ठेवायचे, जेणेकरून ऊन सावली हे दोन्ही बी त्याला मिळालं पाहिजे. तर हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये दादाचं प्रश्नाचं आपण उत्तर देणार आहोत. साधा प्रश्न आहे, तर आपल्याला कोणती फवारणी करायची? फवारणी आपल्याला साधीच करायचं, कारण नर्सरीतून आणलेल्या रोपावर तेवढा काही रोगाचा अटॅक नसतो, थोडंफार नागाळी आणि रसशोषक किडीचा प्रादुर्भाव असते, तर ते आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, तर आपल्याला लागवड करायची, समजा उद्याच्याला लागवड करायची आहेत, तर आपण आदल्या दिवशीसुद्धा ती फवारणी करून घेऊ शकतो किंवा लागवडीच्या अगोदर एक दोन तासानंसुद्धा आपण फवारणी करून घेऊ शकतो. म्हणजे पुढे चालून आपल्याला पाच सहा दिवस फवारणी करायची गरज नाही, पूर्ण वावर हिंडत बसायची गरज नाही लावल्या लावल्या. म्हणून लागवडीच्या अगोदर एक दोन तीन घंट्यानं किंवा आदल्या दिवशीसुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो. तर कोणती फवारणी करायची, तर नागाळी किंवा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव असते त्यासाठी बायो आर तीनशे तीन हे प्रति एक लिटरसाठी आपल्याला एक एम एल घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत साफ बुरशीनाशक हे प्रति लिटरसाठी एक एम एल अशा पद्धतीनं आपल्याला एक औषध करून घ्यायचं आहे. कारण रोप फवारणीसाठी आपल्याला काही जास्त औषध लागत नाही, एक दोन तीन लिटरच पाणी लागते आणि लागेल तेवढंच फवारून बाकीचं पाणी तर आपल्याला कसे टाकून द्यायचं, जास्त पाण्याची आवश्यकता नाही. कमी पाण्यामध्ये एक आपली फवारणी होऊन जाते. म्हणजे लागवडीनंतर जे आपल्याला एक दोन दिवसामध्ये फवारणी करायच्यात तर ही जाग्यावरच आपण फवारणी केल्यामुळं पूर्ण वावरसुद्धा हिंडायची आपल्याला गरज पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं काही नवीन शेतकऱ्यांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत तर ते तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.
तर साधीच फवारणी आहे, ही जाग्यावर करून घ्या. लागवडीनंतर आपल्याला पाच सहा दिवस फवारणी करण्याची आवश्यकता पडणार नाही. तर पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटत जाऊ. धन्यवाद.